नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या झू फॅमिली व्लॉगमध्ये. आम्ही गेलो होतो एका भन्नाट ट्रेकला, गुणवंत किल्ला, जो पाटण तालुक्यात मोरगिरीजवळ आहे. पाटणहून सुमारे पंधरा वीस किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला फारसा प्रसिद्ध नाही, पण निसर्गाच्या सानिध्यात शांतपणे वेळ घालवायचा असेल तर परिपूर्ण ठिकाण आहे. ही जागा अजूनही फारशी प्रसिद्ध नाही, पण एकदा इथे आलात की नक्की प्रेमात पडाल. गावातून सुरुवात करून आपण डोंगराच्या पायथ्याशी पोहोचतो. वाट थोडीशी चढणारी आहे, पण निसर्गाच्या सानिध्यात चालायला मजा येते. रस्त्यात पक्ष्यांचा आवाज, झाडांची शांतता आणि थोडं थोडं वारं, मन अगदी प्रसन्न होतं. गुणवंत किल्ल्याचा इतिहास फारसा प्रसिद्ध नाही, पण हे ठिकाण पूर्वी टेहाळणीसाठी वापरले जात असावं असं मानलं जातं. किल्ल्यावर फार मोठी बांधकामं नाहीत, पण काही पाण्याची टाक आणि गुहा दिसतात. किल्ल्याचा माथ्यावरून तीनशे साठ अंशातला नजारा जबरदस्त आहे. सभोवतालचे डोंगर, हिरवळ आणि दूरवर पसरलेली खेडी पाहून मन भरून येतं. पावसात थोडी काळजी घ्यावी लागते, कारण वाट थोडीशी घसरणीची असते. वरती येताना पाण्याची बाटली, स्नॅक्स आणि चांगले ट्रेकिंग शूज असायला हवेत. मित्रांनो, गुणवंत किल्ल्याचा अनुभव भन्नाट होता. तुम्ही नक्की इथे ट्रेक करायला या आणि हा निसर्गरम्य ठिकाण अनुभवून जा. अशा शांत, अप्रसिद्ध पण निसर्गरम्य ठिकाणी तुम्हीही एकदा नक्की या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या ट्रेकसह, तोपर्यंत धन्यवाद.